अयोध्येच्या राम मंदिराची पहिली झलक समोर आली आहे. सध्या मंदिराच्या लोकार्पणाची लगबग सुरू असून प्रतिष्ठापनेआधीच राम मंदिराचं दर्शन भाविकांना घडलंय. राष्ट्रवादीतील फुटीनंतर अजित पवार आणि शरद पवार एकाच मंचावरती येण्याची शक्यता आहे. शंभराव्या अखिल भारतीय नाट्य संमेलनासाठी दोघे एका मंचावरती येण्याची शक्यता आहे. उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत आज मातोश्रीवरती उत्तर मुंबई लोकसभा मतदारसंघाची आढावा बैठक घेण्यात आली. महाविकास आघाडीचा उमेदवार कोण असावा यावरती बैठकीमध्ये चर्चा झाल्याची माहिती समोर येते. राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार आज आणि उद्या अमरावती दौऱ्यावरती आहेत. उद्या शरद पवार परतवाड्याला जाणार असून यावेळेला ते बच्चू कडू यांच्या निवासस्थानी जाऊन भेट घेणार आहेत. शरद पवार आणि बच्चू कडू यांच्या उद्याच्या भेटीवरून यशोमती ठाकूर यांनी शुभेच्छा दिल्या. तसंच बच्चू कडू महाविकास आघाडीसोबत येत असतील तर त्यांचं स्वागत आहे असंही त्या म्हणाल्या. छत्रपती संभाजीनगरचे पालकमंत्री संदीपान भुमरेंनी मनोज जरांगे पाटलांची भेट घेतली आहे. संभाजीनगरच्या गॅलेक्सी रुग्णालयामध्ये जरांगेंची भेट घेत विविध विषयांवरती चर्चा केली. मुंबईतील आंदोलनाचा मार्ग आणि आंदोलनाची सविस्तर माहिती उद्या देणार असल्याचं मनोज जरांगे यांनी सांगितलंय. आता काहीही झालं तरी आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नसल्याचा इशाराही त्यांनी दिलाय. सरसकट मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्याची मागणी पुन्हा एकदा मनोज जरांगे यांनी केली आहे. मराठा आरक्षणासाठी जीव पणाला लावणार, गोळ्या घातल्या तरी मागे हटणार नसल्याचा निर्धार जरांगे यांनी केला आहे. खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या नेतृत्वामध्ये शिवनेरी ते पुणे जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत शेतकरी संघर्ष यात्रा काढण्यात आली आहे. शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात आला आहे. केंद्र सरकारचे प्रत्येक धोरण शेतकरी विरोधी असून शेतकऱ्यांचा आवाज सरकारपर्यंत पोहोचवावा यासाठी आक्रोश मोर्चा काढल्याचं खासदार अमोल कोल्हे यांनी सांगितलेलं आहे. यावेळेला त्यांनी फडणवीसांचा अर्धे उपमुख्यमंत्री असा उल्लेख करत टोला लगावलाय. चंद्रकांत खैरे आणि दानवेंच्या तुतुमेमेनंतर उद्धव ठाकरे यांनी संभाजीनगर लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेतला. यावेळेला कोणाला उमेदवारी द्यावी याची विचारणा केली असता बहुतांश कार्यकर्त्यांनी खैरेंच्या नावाला पसंती दिल्याचं कळतंय. बाबरी पाडल्याची जबाबदारी बाळासाहेब ठाकरेंनी घेतली होती, मात्र भाजपवाले पळकुटे निघाले अशी टीका संजय राऊत यांनी केली आहे. भाजप कोणत्याच लढ्यामध्ये नव्हता असा टोलाही त्यांनी लगावलाय. भाजपाचा जन्म दोन हजार चौदा नंतर झाला असं म्हणणाऱ्या संजय राऊतांना उद्धव ठाकरेंनी येरवड्यातील वेड्यांच्या दवाखान्यात दाखल करण्याची गरज आहे अशी टीका भाजप प्रवक्ते राम कुलकर्णी यांनी केली. शिवडीचे आमदार अजय चौधरी आणि ठेकेदार यांच्यामध्ये बाचाबाची झाली. शिवडीतील रस्त्याच्या कामाला उशीर होत असल्याने जाब विचारला असता दोघांमध्ये शाब्दिक चकमक उडाली.
गोपीचंद पडळकर यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्र लिहिलंय. श्रीमंत मल्हारराव होळकरांनी बांधलेला वाफगावचा किल्ला रयत शिक्षण संस्थेच्या ताब्यातून काढून घेण्याच्या मागणीसाठी हे पत्र लिहिण्यात आलंय. पुण्यात अजित पवार गट विरुद्ध शिंदे गट आणि भाजप आमनेसामने आलेत. जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीचं कोणतेही इतिवृत्त नसताना आठशे कोटींची कामं मंजूर करण्यात आली. ती कामं रद्द करण्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलं. महायुतीत तिजोरी लुटण्यासाठी चढाई लढाई सुरू असल्याची टीका विजय वडेट्टीवार यांनी केली आहे. महायुतीतील नेते स्वतःचं घर भरतायत असा टोलाही त्यांनी लगावला. नागपुरात उद्या काँग्रेसचा स्थापना दिवस पार पडतोय. नागपूर उमरेड महामार्गावरील दिघोरी परिसरातील खुल्या मैदानामध्ये सभेचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलंय. अमरावतीतील राष्ट्रीय कृषी प्रदर्शनाचं काँग्रेस आमदार यशोमती ठाकूर यांच्या हस्ते थाटामध्ये उद्घाटन करण्यात आलं. यावेळेला कृषी क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या राज्यातील नऊ शेतकऱ्यांचा सन्मान करण्यात आला. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवरती पालकमंत्री विखे पाटलांनी शिर्डीमध्ये नो मास्क नो दर्शन धोरण अंमला अंमलात आणण्याच्या सूचना दिल्या होत्या. मात्र अजूनही या धोरणाची अंमलबजावणी होताना दिसत नाहीये. पुढारी न्यूजने शिर्डीच्या साई मंदिरातील नवीन दर्शन इमारतीचं वास्तव मांडणारी बातमी दाखवली होती. त्या बातमीची साई संस्थाने दखल घेतली असून दर्शन इमारतीच्या मोकळ्या जागेमध्ये स्टील बॅरिगेटिंग तसंच रेलिंग बसवण्याचं काम आता सुरू केलं आहे. विरार पूर्वच्या मोहक सिटी समोरील मुख्य रस्त्यावरती गुंडांच्या दोन गटांमध्ये तुंबळ हाणामारी झाली. लाठीकाठी आणि लोखंडी रॉडने गुंडांची हाणामारी झाली. संभाजीनगरमधील धर्मांतर प्रकरणी आणखीन तिघांना बेड्या ठोकण्यात आल्यात. दहावीतील दोन शाळकरी मुलांच्या धर्मांतरासाठी मुख्य आरोपीला मदत करणाऱ्या तिघांना अटक करण्यात आली. भारतीय एजन्सीच्या सांगण्यावरून दुबईमध्ये महादेव ऑनलाईन सट्टेबाजी या प्रकरणामध्ये सौरभ चंद्राकरला रेड कॉर्नर नोटीस बजावली आहे. ईडीने चंद्रकर आणि उप्पल याच्या दुबईतील शंभर कोटी रुपयांच्या मालमत्तेची ओळख पटली आहे. कोरोनाच्या नव्या व्हेरियंटच्या पार्श्वभूमीवरती घाबरून न जाता जागरूक राहा असं आवाहन पनवेल महापालिकेकडून करण्यात आलंय. कोविड सदृश लक्षणं दिसल्यास तात्काळ चाचणी करण्याचे निर्देशही दिले. रत्नागिरीत दोन कोरोनाचे रुग्ण सापडलेत. यामध्ये एका महिलेचा समावेश आहे. या दोघांवरती जिल्हा रुग्णालयातील स्वतंत्र कक्षामध्ये उपचार सुरू आहेत. त्यानंतर त्यांना होम क्वारंटाईन केलं जाणार आहे. पाणी गळतीच्या वेळी पाणी पुरवठा ठप्प होऊ नये म्हणून मुंबई पालिकेकडून उपाययोजना राबवली जाते. पाणी पुरवठ्यासाठी जलबोगद्यातून समांतर यंत्रणा उभी करण्यात येणार आहे.
पुणे शहरातील व्यावसायिक पाणीपट्टीची थकबाकी तब्बल सहाशे पन्नास कोटी रुपयांवरती गेली आहे. ती वसूल करण्यासाठी आता बिल तयार झाल्यानंतर साठ दिवसात पाणीपट्टी न भरल्यास प्रत्येक महिन्याला एक टक्का दंड आकारण्यात येणार आहे. सानपाडा रेल्वे स्थानकाच्या भुयारी मार्गाच्या दुरुस्तीचं काम आजपासून हाती घेण्यात येणार आहे. या कामासाठी तब्बल दहा लाख रुपये खर्च केला जाणार आहे. या त्यामुळे पुढील महिनाभर सानपाडा भुयारी मार्ग हा वाहतुकीसाठी बंद असणार आहे. जालन्याच्या अंबड नगर परिषदेवरती राष्ट्रवादी काँग्रेसने मोर्चा काढलाय. अनियमित पाणी पुरवठा आणि अस्वच्छतेवरून जोरदार घोषणाबाजी केली आहे. मागण्या मान्य न झाल्यास तीव्र स्वरूपाचं आंदोलन करण्याचा इशाराही दिला आहे. वर्ध्यातील सेवाग्राम गावच्या विकासासाठी स्थानिक नागरिकांनी आंदोलन करत अवयव विक्रीसाठी काढलेत. शरीराचा एक अवयव विकून त्यातील पैशातून गावचा विकास करण्याची मागणी गावकऱ्यांनी केली आहे. पुण्याच्या आळंदीतील इंद्रायणी नदीमध्ये होडीमधून प्रवास करत प्रदूषण मुक्त करण्याची मागणी भाविकांनी केली आहे. यावेळेला भाविकांनी हरिनामाचा गजर करत समाज प्रबोधन केलं. मोकाट श्वानांचा वावर वाढल्याच्या निषेधार्थ सोलापुरात प्रहार संघटनेने पालिकेविरोधामध्ये अनोखं आंदोलन केलंय. मरण पावलेलं श्वान पालिकेमध्ये आणत प्रशासनाचा निषेध केला. वर्ध्याच्या नंदुरी ते कोरा रस्त्याच्या कामासाठी शरद पवार गट आक्रमक झालाय. वारंवार मागणी करून सुद्धा रस्त्याचं काम होत नसल्याने सहा जानेवारीपासून रास्ता रोको आंदोलनाचा इशारा दिलाय. कोल्हापुरात अनधिकृत मशिदींवरती महापालिकेने कारवाई केली आहे. लक्षतीर्थ वसाहतीतील अनधिकृत मदरसा असल्याचा संशय पोलिसांना आहे. त्यामुळे पोलीस बंदोबस्तात मदरसा आणि प्रार्थना स्थळाचा पंचनामा सुरू आहे. पंतप्रधान मोदींच्या श्री रामांसोबतच्या फोटो विरोधामध्ये ठाकरेंच्या शिवसेनेने धुळ्यामध्ये मोर्चा काढलाय. राजकीय हव्यासापोटी प्रभू श्रीरामांना मोदींपेक्षा लहान दाखवण्याचा भाजपाचा प्रयत्न असल्याचा आरोप करण्यात आला आहे. बीडच्या अंबाजोगाई इथल्या व्यंकटेश्वरा साखर कारखान्याकडून पाच महिन्याचं वेतन थकल्याने कामगारांनी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर उपोषण सुरू केलंय. वेतन मिळत नाही तोपर्यंत उपोषण सुरू ठेवण्याचा इशारा कामगारांनी दिलाय. वाशिमच्या धामणी खडी गावातील महिलांनी गावातील अवैध दारू बंद करण्यासाठी रास्ता रोको केलाय. त्यामुळे कारंजा महामार्गावरती काही काळ वाहतूक कोंडी झाली होती. नागपूरच्या वसंतनगर परिसरामध्ये दोन वळूंनी धुडगूस घातलाय. त्यामुळे या परिसरात असलेल्या दुचाकी गाड्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. अशा वळूंचा बंदोबस्त करण्याची मागणी आता स्थानिकांनी केली आहे. एस टी महामंडळाने प्रवाशांच्या सोयीसाठी बसमध्ये ऑनलाईन तिकीट मशीन दिलंय. मात्र नंदुरबारच्या सातपुडा डोंगरांमध्ये हे मशीन नेटवर्क विना निष्क्रिय ठरत आहे. त्यामुळे अशा तक्रारी येत आहेत.
वाशिमच्या काकडदाती गावातील अल्पभूधारक शेतकऱ्यांच्या मुलाने विक्रीकर निरीक्षक परीक्षेमध्ये ओबीसी प्रवर्गातून राज्यात सातवा क्रमांक पटकावलाय. भागवत सारसकर असं या मुलाचं नाव असून त्याच्या यशाचं सर्वत्र कौतुक होत आहे. चंद्रपुरात सदुसष्टाव्या राष्ट्रीय क्रीडा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं. या स्पर्धेसाठी देशभरातून तीन हजार खेळाडू चंद्रपुरात दाखल झालेत. या स्पर्धेचं उद्घाटन आज मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. गोंदिया नगर परिषदेत अंतर्गत येणाऱ्या अनुकंपधारकांनी बारा दिवसानंतर आंदोलन मागे घेतलंय. नगर परिषदेमध्ये सामावून घेण्याच्या मागणीसाठी उपोषण सुरू होतं. नगर परिषदेच्या आश्वासनानंतर उपोषण मागे घेण्यात आलं. शिक्षण महर्षी डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची आज एकशे पंचवीसावी जयंती रौप्य महोत्सवी वर्ष म्हणून साजरी केली जाते. त्यानिमित्त अमरावतीतील त्यांच्या स्मृतीस्थळावरती आकर्षक विद्युत रोषणाई करण्यात आली. डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या एकशे पंचवीसाव्या जयंती उत्सवानिमित्त अमरावतीत ज्ञानज्योत मशाल रॅली काढण्यात आली. या रॅलीमध्ये विद्यार्थी, प्राचार्य आणि शिक्षक सहभागी झाले. अयोध्येवरून आलेल्या पावन मंगल कलशाची रथयात्रा सातारा शहरातून काढण्यात आली. या रथयात्रेमध्ये आमदार शिवेंद्र राजे यांनी सहभाग घेतला. खासदारांना निलंबित केल्याप्रकरणी अमरावतीत शरद पवार गटाकडून निषेध आंदोलन करण्यात आलं. शहरातील आयर्विन चौकामध्ये भाजप विरोधी निदर्शनं करण्यात आली. धुळे जिल्ह्यातील कुपोषणाचं प्रमाण संपुष्टात यावं यासाठी जिल्हा बालरोग संघटना आणि जिल्हा आरोग्य विभागातर्फे कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. यावेळेला तज्ज्ञ डॉक्टरांनी कुपोषण मुक्तीबाबत मार्गदर्शन केलं. वाशिमच्या नागी गावातील रोहित्र ओव्हरलोडमुळे जळालेला आहे. यामुळे नवीन रोहित्र येईपर्यंत गावकऱ्यांना रात्र अंधारात घालवावी लागते. नोकरीच्या शोधामध्ये असलेल्या जालना जिल्ह्यातील युवक युवतींसाठी रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या संधीचा लाभ घेण्याचं आवाहन कौशल्य विकास, रोजगार आणि उद्योजकता विभागानं केलं. गोंदिया जिल्ह्यामध्ये सध्या थंडीचा कहर सुरू असून जिल्ह्याच्या ता-, तापमान दिवसेंदिवस घसरत आहे. त्यामुळे लोकांची गरम आणि उबदार कपडे घेण्याकरता गर्दी वाढते. हिंगोलीच्या सेनगाव तालुक्यातील सवना येथील उच्चशिक्षित तरुणाने सीताफळाच्या शेतीतून लाखोंची कमाई केली आहे. सीताफळ छोट्या छोट्या बाजारात जाऊन विक्री करत असलेल्या तरुणाला चांगला नफा मिळतो. नांदेड जिल्ह्यामध्ये कापसावरती लाल्या रोगाचा प्रादुर्भाव झालाय. परिणामी कापसाच्या उत्पादनामध्ये घट झाली आहे. शिवाय रब्बी हंगामातील हळदीवरती करपा तर हरभऱ्यावरती मर रोगाचा प्रादुर्भाव झालाय. त्यामुळे शेतकरी आर्थिक संकटात सापडलाय.
वाशिमच्या कोंडाळा झामरे येथील प्रयोगशील शेतकऱ्याने भगर आणि राजगिरासारख्या दिसणाऱ्या क्विनोवा या पिकाची लागवड केली आहे. सध्या हे पीक दाणे भरण्याच्या अवस्थेमध्ये असून एकरी सात ते दहा क्विंटल उत्पादन होण्याची अपेक्षा आहे. नंदुरबार जिल्ह्यात पपईला भाव नसल्याने शेतकरी संकटात सापडलाय. उत्पादन खर्च निघत नसल्याने शेतकऱ्यांनी पपईच्या शेतावरती रोटावेटर फिरवल्याचा प्रकार उघडकीस आलाय. धुळे तालुक्यामध्ये रब्बी हंगामातील कांदा लागवडीला सुरुवात झाली आहे. यावर्षी दुष्काळामुळे कापूस वेचणी लवकर संपल्यामुळे मजुरांवरती बेरोजगारीची कुऱ्हाड कोसळली आहे. मात्र सिंचनाची सुविधा असलेल्या शेतकऱ्यांनी रब्बी हंगामातील कांदा लागवडीला आता सुरुवात केली आहे. गेल्या काही दिवसांपासून धुळे जिल्ह्यातील तापमानाचा पारा दहा अंशांच्या खाली घसरलाय. रब्बी पिकांना वाढत्या थंडीचा फायदा होताना दिसतोय. धुळ्याच्या अक्कलपाडा पाणीपुरवठा योजनेचे आज मंत्री गिरीश महाजनांच्या हस्ते लोकार्पण होणार आहे. या योजनेमुळे धुळे शहरातील पाण्याचा प्रश्न मिटणार असून धुळेकरांना दोन दिवसामध्ये पाणी मिळणार आहे. अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील नोंदणीकृत बचत गटांना मिनी ट्रॅक्टर आणि त्याची उपसाधनं नव्वद टक्के अनुदानावरती त्वरित वितरित करण्याची योजना जालन्यामध्ये राबवण्यात येते. यासाठी वीस जानेवारीपर्यंत अर्ज सादर करता येणार आहे. हिंगोलीच्या टाकळीतर्फे इंदापूर इथे विकसित भारत संकल्प यात्रेचा चित्ररथ दाखल झाला. या चित्ररथावरती मोदी सरकारची हमी या शब्दावरती गावकरी आणि उपसरपंचांनी आक्षेप घेत रास्ता रोको केला. जनता दलाचे माजी प्रदेशाध्यक्ष आणि माजी आमदार प्राध्यापक शरद पाटील यांचं निधन झालंय. सांगलीतील कुपवाडमध्ये त्यांच्यावरती अंत्यसंस्कार करण्यात येणार आहेत. स्वर्गीय सुंदर लाल यादव याच्या स्मृतिप्रित्यर्थ गोंदियामध्ये कुस्ती स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. तीन राज्यांच्या पैलवानांनी यामध्ये सहभाग घेतलाय. यावेळेला नागपूरच्या पैलवानाने इंदूरच्या पैलवानाला आसमान दाखवलंय. वर्ध्या वर्ध्यामध्ये आयुष्मान भारत कार्ड संबंधी विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती करण्यात आली आहे. केंद्र सरकारच्या वतीने प्रत्येक नागरिकाला आरोग्यासाठी पाच लाख रुपयाचा विमा कवच दिलं जातं. आरबीआयसह अकरा ठिकाणी बॉम्ब ठेवल्याचा धमकीचा ईमेल करणाऱ्यांविरोधामध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. ईमेलनंतर संबंधित ठिकाणांच्या सुरक्षेमध्ये वाढ करण्यात आली. मुंबई पुणे द्रुतगती महामार्गालगत देवद इथे बेकायदा मंगूर पालन करणाऱ्यांविरोधात खांदेश्वर पोलिसांनी कारवाई केली आहे. पोलिसांनी जवळपास पाचशे अकरा किलो प्रतिबंधित मंगूर जप्त केलाय. शास्त्रशुद्ध पद्धतीने जेसीबी मशीनच्या सहाय्याने खड्डा खोदून त्याची विल्हेवाट लावली आहे.
अमरावती येथील हनुमान ऑइल मिलच्या मॅनेजर आणि चालकाला मारहाण करून तेवीस लाख रुपये लुटून देण्याची घटना येवदामध्ये घडली आहे. या प्रकरणी येवदा पोलिसांनी अज्ञात आरोपी विरोधामध्ये गुन्हा दाखल केला. सांगली चाकूच्या धाकाने एकास लुटणाऱ्या दोघांना विश्रामबाग पोलिसांनी बेड्या ठोकल्या. त्यांच्याकडून चोरीतील मुद्देमाल जप्त करण्यात आला. भरधाव चारचाकी वाहनाला वाचवण्याचा प्रयत्न करत ट्रक दुभाजकावरती गेल्याने अपघात झाल्याची घटना तुमसर भंडारा मार्गावरती झाली. सुदैवाने यात कोणतीही जीवितहानी झालेली नाही. परभणी चालकाचा ताबा सुटल्यामुळे गॅस घेऊन जाणारा ट्रक पलटी झाला. मनवत तालुक्यातील रुढी शिवारामध्ये हा अपघात झालाय. नागपूरमध्ये राज्य राखीव पोलीस दलाच्या कमांडंटच्या गनमॅनचं पिस्तूल तीस गोळ्यांसह चोरीला गेलंय. पिस्तूल घरातून चोरी झाल्याने खळबळ माजले. या प्रकरणी एमआयडीसी पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दाखल करण्यात आली आहे. वाशिमच्या कारंजा तालुक्यातील समृद्धी महामार्गावरती रोही आडवा आल्याने कारचा भीषण अपघात झालाय. या अपघातामध्ये सात जण गंभीर जखमी झाले. शिर्डीवरून चंद्रपूरकडे जाताना हा अपघात झाला. चार अल्पवयीन मुलं शाळेत न जाता मुंबईला जाण्यासाठी परभणीच्या गंगाखेड रेल्वे स्थानकावरती आली होती. यावेळेला रेल्वे पोलिसांनी चौकशी केली असता ती घरं सोडून चालल्याचं समजताच पोलिसांनी पालकांना संपर्क साधून त्यांच्या ताब्यात दिलाय. नांदेड जिल्ह्यातील धर्माबाद इथल्या एका फोटो स्टुडिओला शॉर्ट सर्किटमुळे आग लागली. आगीमध्ये तब्बल दहा ते बारा लाख रुपयांचं मोठं नुकसान झालंय. कल्याण पोलिसांनी कुख्यात गुंडाची दहशत संपुष्टात आणली आहे. रुपेश कनोजिया नावाचा गुंड गुन्हेगाराला मारहाण करताना पोलिसांनी त्याला पकडलंय आणि त्याच परिसरामध्ये धिंड देखील काढली आहे. पोलिसांच्या भूमिकेचं परिसरातील नागरिकांनी स्वागत केलंय. मारहाण प्रकरणामध्ये उपचार घेत असलेल्या तीन आरोपींनी परभणी जिल्हा सामान्य रुग्णालयातून पळ काढलाय. आरोपींनी पळ काढल्याने गंगाखेड पोलिसांच्या डोकेदुखीमध्ये मात्र वाढ झाली आहे. हिंगोलीच्या तळणी इथल्या वृद्ध महिलेच्या अंगावरील दागिने चोरून गळा आवळून खून केल्याची घटना चार वर्षांपूर्वी घडली होती. अखेर चार वर्षानंतर पोलिसांनी आरोपीच्या मुसक्या आवळल्या. दुचाकीवरती लिफ्ट दिलेल्या तरुणाने दुचाकीस्वाराचा मोबाईल घेऊन पोबारा केला. बुलढाण्याच्या खामगावामध्ये हा प्रकार घडलाय. खामगाव पोलिसांनी चोरट्याला अटक केली आहे. लोकसभा निवडणुकीसाठी मोदी शाह धक्कातंत्र वापरण्याची चर्चा आहे. दोनदा निवडून गेलेल्यांना भाजपाकडून तिसऱ्यांदा उमेदवारी दिली जाणार नाही, तर घराणेशाही विरोधाबरोबरच नव्या नेतृत्वाला संधी देण्याची रणनीती आहे. भारत जोडोनंतर राहुल गांधी भारत न्याय यात्रा काढणार आहेत. चौदा राज्यातून ही न्याययात्रा निघणार आहे. चौदा जानेवारी ते वीस मार्च दरम्यान मणिपूर ते मुंबई दरम्यान ही यात्रा निघणार आहे.
इंडिया आघाडीचे नेते बावीस जानेवारी नंतर एकत्रित अयोध्येला जाण्याची शक्यता आहे. यामध्ये राहुल गांधी, केजरीवाल, उद्धव ठाकरे, ममता बॅनर्जी, नितीश कुमार, अखिलेश यादव एकत्रित अयोध्येत जाण्याची शक्यता आहे. प्रस्तावित मशीद स्थळाला सुद्धा ते भेट देण्याची शक्यता आहे. निवडणुकीत ईव्हीएममध्ये हेराफेरी करणं शक्य असल्याचा खळबळजनक दावा काँग्रेस नेते सॅम पित्रोदा यांनी केलाय. व्हीव्हीपॅट जोडलं गेल्यामुळे आता ईव्हीएम स्वतंत्र राहिलं नसल्याचंही ते म्हणाले. राम मंदिर हा खरा मुद्दा आहे की बेरोजगारी, महागाई खरा मुद्दा, असा सवाल सॅम पित्रोदा यांनी केलाय. लोकांनी खरे मुद्दे काय हे ठरवायचं आहे. मंदिरात जाणं योग्य, पण तुम्ही तेच मुख्य मंच बनवू शकत नाही, असा टोला त्यांनी भाजपाला लगावला. दोन हजार चोवीसला हुकुमशाही नेता हवाय की जनतेचा सेवक, असं म्हणत सॅम पित्रोदा यांनी पंतप्रधान मोदींवरती निशाणा साधलाय. देशात धार्मिक तेढ हवी आहे की सुरक्षित वातावरण हे जनतेने ठरवावं, असा सल्ला त्यांनी दिलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या लोकप्रियतेचे नवे नवे उच्चांक प्रस्तावित होत असताना नुकतंच त्यांनी यूट्यूबवरती आता नवा विक्रम केलाय. त्यांच्या अधिकृत यूट्यूब चॅनलवरील सबस्क्रायबर्सनी दोन कोटींचा टप्पा आता ओलांडलेला आहे. येत्या पंधरा जानेवारीपासून मुंबई अयोध्या विमानसेवा सुरू होणार आहे. इंडिगो एअरलाइन्सने ही माहिती दिली आहे. तर तीस डिसेंबरला पंतप्रधान मोदींच्या हस्ते एअरपोर्टचं उद्घाटनही होणार आहे. दिल्लीत थंडीचा कडाका आणि धुकं वाढल्याने विमान उड्डाणांवर आणि रेल्वे गाड्या धावण्याच्या वेळापत्रकावरती विपरीत परिणाम झालाय. दिल्लीतून एकशे दहा उड्डाणं निलंबन विलंबानं झाल्याची माहिती समोर येते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सौदी अरेबियाचे crown prince Mohammed bin Salman यांना फोन करत संवाद साधलाय. दोनही नेत्यांनी पश्चिम आशियात शांतता, सुरक्षा आणि स्थिरता ठेवण्यासाठी काम करण्यावरती सहमती दर्शवली. सीपीआयचे सरचिटणीस सीताराम येचुरी यांनी अयोध्येतील राम मंदिराच्या उद्घाटनाला उपस्थित राहण्याचं निमंत्रण नाकारलंय. धर्म हा वैयक्तिक निवडीचा विषय आहे, त्यामुळे ते निमंत्रण मिळूनही कार्यक्रमाला उपस्थित राहणार नाहीयेत. सात राज्यात कोरोनाचा प्रादुर्भाव वाढल्याचं आकडेवारीतून दिसतंय. जानेवारीत कोरोना संसर्ग आणि वाढणार असल्याची शक्यता वर्तवली जाते, त्यामुळे आरोग्य विभागाने सतर्क राहण्याचं आवाहन केलंय. सध्या ॲनिमल या चित्रपटाचा बॉक्स ऑफिसवरती धुमाकूळ सुरू आहे. या चित्रपटाचा सिक्वल येणार असल्याचं जाहीर करण्यात आलंय. त्यापूर्वी स्पिरिट हा सिनेमा बनवणार असल्याची माहिती दिग्दर्शक संदीप रेड्डी वांगा यांनी दिली आहे.